तिवसा nagarpanchayatकडील करवसुली पथकाने वेळोवेळी संबंधित मालमत्ता धारकांना भेट देऊन कर भरण्यासाठी सूचना दिल्या. मात्र दिलेल्या संधीकडे दुर्लक्ष करून काही थकबाकीदारांनी अद्यापही करभरणा केलेला नव्हता. त्यामुळे तिवसा nagarpanchayat क्षेत्रातील मोठ्या थकबाकीदार मालमत्ता धारकांविरोधात कालपासून जप्तीची कठोर कारवाई सुरू करण्यात आली आहे. मुख्याधिकारी शिवदास मुसळे यांच्या मार्गदर्शनात ही कारवाई करण्यात आली आहे. कालपासून जप्तीची कारवाई करण्यात आली असून पहिल्याच दिवशी चार लाख बारा हजाराचा दंड वसूल करण्यात आला आहे. ही कारवाई मोठे थकबाकीदार ज्यांना वारंवार सूचना मिळूनही करभरणा केलेला नाही त्यांच्यावर सुरू आहे. यात व्यावसायिक आणि औद्योगिक मालमत्ता धारकांवर जप्तीचा बडगा उगारला जाणार आहे. nagarpanchayat प्रशासनाने पुन्हा एकदा थकबाकीदारांना आवाहन केले की एकतीस मार्चपर्यंत आपली संपूर्ण थकबाकी भरावी. यानंतर कोणतीही पूर्वसूचना न देता थेट जप्तीची कारवाई केली जाणार आहे. शहराच्या विकासासाठी करभरणा अत्यंत महत्त्वाचा असून नियमित कर न भरल्यास नागरी सुविधा पुरवण्यात अडचणी येतात. त्यामुळे सर्व थकबाकीदारांनी पुढील कठोर कारवाई टाळण्यासाठी त्वरित कर भरणा करावा, असे आवाहन तिवसा nagarpanchayatचे मुख्याधिकारी शिवदास मुसळे यांनी केले आहे. जप्तीची कारवाई करतेवेळी मुख्याधिकारी शिवदास मुसळे, प्रशासकीय अधिकारी डॉक्टर रोहन राठोड, सुधीरभाऊ विघ्ने, मंगेश कठाणे, अभिजित गोरखेडे, संजयभाऊ लडे, निखिल वानखेडे याप्रसंगी उपस्थित होते. Jansamarthan news, Tiwasa, जिल्हा अमरावती.